महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता नगरसेवकांना भाव आलेला आहे. उबाठा गटाने माजी नगरसेवकांची एक बैठक घेतली होती. त्यात या माजी नगरसेवकांनी नाराजीचा सूर आळवला होता. चारकोपच्या नगरसेविका संध्या दोषी यांनी उबाठा गट सोडून शिंदे गटात प्रवेश केला आहे. त्यांनी हा निर्णय का घेतला या संदर्भात Gheun Taakच्या टीमने त्यांच्याशी संवाद साधला. त्यावर त्या म्हणाल्या, नगरसेवक ही खूप छोटी फळी आहे, त्यामुळे पक्षांतर्गत होणारे वाद आमच्यापर्यंत पोहोचतच नाहीत. उबाठा गटात फंडिंगचा प्रॉब्लेम होता. मला सत्तेत राहून जनतेची सेवा करायची होती. मी सुरुवातीपासूनच एकनाथ शिंदे यांच्या कामावर इम्प्रेस्ड होते आणि मला त्यांच्यासोबत काम करण्याची इच्छा होती. सत्तेत राहण्याची माझी इच्छा होती, म्हणून मी पक्षांतर केलं. हे झालं एका माजी नगरसेविकेचं मत. सत्तेत राहण्याची इच्छा होती म्हणून मी पक्षांतर केलं असं त्या म्हणतात. अर्थात हे प्रातिनिधिक मत असलं तरी उबाठा गटात असे अनेक माजी नगरसेवक आहेत ज्यांना सत्तेत जायचं म्हणून ते भाजपाच्या वाटेवर सध्या आहेत. म्हणूनच म्हणते की उबाठा गटाला आणखीन एका मोठ्या उठावाला सामोरं जावं लागणार आहे आणि आता यावेळी हे नगरसेवक भाजपातही जाऊ शकतात. एकनाथ शिंदेकडे तर जातीलच, पण यावेळी भाजपाचाही पर्याय त्यांच्यासमोर उपलब्ध आहे. त्यामुळेच म्हणते की uddhav thackeray गट पुन्हा अडचणीत आलेला आहे. तरीही त्यांचा अरेरावीपणा काही कमी झालेला नाहीये. ज्यांना पक्ष सोडायचा असेल त्यांनी तो सोडावा असं उर्मट विधान त्यांनी केले आहे. vidhan sabha निवडणुकीत सुपडा साफ झाल्यानंतर सुद्धा त्यांची अकड कमी झालेली नाहीये. uddhav thackeray गटाला या निवडणुकीत यश मिळण्याची शक्यता आहे का? उबाठा गटाला हे खिंडार का पडत चाललेलं आहे, हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या विषयावर आपलं मत व्यक्त करायला विसरू नका. तुमचं मत आमच्यासाठी खूप मौल्यवान आहे. नमस्कार, मी प्राची आणि माझ्याबरोबर आहे कॅमेरामन मनोज मांडवकर. Gheun Taakमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. vidhan sabha निवडणुकीत mahayuti नं दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी तब्बल दोनशे बत्तीस जागा जिंकत मोठी मजल मारली आहे. त्यामुळे mahavikasaghadiतील नेत्यांमध्ये सध्या नैराश्याचं वातावरण आहे. त्यातच uddhav thackeray यांना नवीन वर्षात येऊ घातलेल्या महानगरपालिका निवडणुकांमध्ये जोरदार धक्का बसणार आहे. लोकसभा निवडणुकीत मोठं यश मिळालेल्या mahavikas aghadiचा vidhan sabha निवडणुकीत मात्र धूर निघाला आहे. vidhan sabha निवडणुकीत सर्वाधिक जागा जिंकून भाजपा mahayutiमध्ये मोठा भाऊ ठरलेला आहे. तर त्याचमुळे mahavikasaghadiतील congress, shivsena uddhav thackeray गट, राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्षातील नाराज नेते मंडळी mahayutiतील पक्षांमध्ये उडी मारण्याच्या विचारात आहेत. पण आधी आपण समजून घेऊया दोन हजार सतरा साली महानगरपालिकेच्या निवडणुकीत उबाठा गटाच्या नगरसेवकांचं गणित कसं होतं ते. मुंबई महानगरपालिका निवडणूक दोन हजार सतरा एकूण निवडून आलेले नगरसेवक चौऱ्याऐंशी. मनसेच्या सहा नगरसेवकांनी ठाकरे गटात प्रवेश केला. दोन नगरसेवक कोर्टातल्या प्रक्रियेच्या माध्यमातून निवडून आले. शिवसेनेची सत्ता आल्यानंतर शिवसेनेला सात अपक्ष नगरसेवकांनी पाठिंबा दिला. मावळत्या सभागृहात शिवसेनेचे नव्याण्णव नगरसेवक होते. अशी सर्व बेरीज करून शिवसेनेकडे एकूण नगरसेवक नव्याण्णव होते. सध्या शिंदेच्या शिवसेनेत मुंबईतले छत्तीस माजी नगरसेवक आहेत, तर उरलेले त्रेसष्ट नगरसेवक अजून सुद्धा ठाकरेंसोबत आहेत. पण हे चित्र लवकरच बदलणार आहे हे मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितले. अलीकडेच मुंबईतल्या निवडणुकीच्या तयारीसाठी मातोश्रीवर ठाकरे गटाची आढावा बैठक पार पडली. या बैठकीनंतर ठाकरे गटाच्या अनेक माजी नगरसेवकांनी आपली नाराजी व्यक्त केली आहे. पक्षाकडून आम्हाला विश्वासात घेतलं जात नसल्याचं या माजी नगरसेवकांचं म्हणणं आहे. तसंच vidhan sabha निवडणुकीत सुद्धा vidhan sabha मतदारसंघात उमेदवार देताना माजी नगरसेवकांना विश्वासात घेतलं गेलं नव्हतं, अशा अनेक तक्रारी या बैठकीत मांडल्या गेल्या आहेत. या तक्रारी ऐकल्यावर ठाकरेंनी सामंजस्याची भूमिका घेण्याऐवजी धमकीची भाषा वापरली. पक्ष संकटात असताना ब्लॅकमेलिंग करणं चुकीचं आहे. ज्यांना पक्ष सोडून जायचा असेल त्यांनी खुशाल जावं, अशी भाषा त्यांनी केलेली आहे. त्यामुळे त्यांच्या सोबत असलेले हे माजी नगरसेवक चांगलेच नाराज झालेले आहेत. त्यामुळे येत्या काही महिन्यात त्रेसष्ट पैकी किती नगरसेवक उद्धव ठाकरेंसोबत राहतात हा प्रश्नच आहे. त्यामुळे जसा एकनाथ शिंदेंनी ठाकरेंच्या अरेरावीपणाला कंटाळून उठाव केला होता, त्याप्रमाणे या त्रेसष्ट नगरसेवकांमध्ये सुद्धा कोणी एकनाथ शिंदे निर्माण होऊन त्याच्या पाठोपाठ हे नगरसेवक जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. फक्त या उठावात किती नगरसेवक ठाकरेंना सोडणार एवढंच आपल्याला बघावं लागेल. मुंबई पाठोपाठ पुण्यातल्या उबाठा नगरसेवकांनी सुद्धा नाराजी व्यक्त करत भाजपात प्रवेश केलाय. विशाल धनवडे, पल्लवी जावळे, बाळा ओसवाल, प्राची अल्हाट, संगीता ठोसर या पाच माजी नगरसेवकांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिलेली आहे आणि त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केलाय. कोल्हापूरच्या कागल vidhan sabha मतदारसंघाचे माजी आमदार संजय घाडगे यांचाही भाजपामधला पक्षप्रवेश जवळपास निश्चित आहे. कोकणातील राजापूरचे uddhav thackeray गटाचे माजी आमदार राजन साळवी हेही लवकरच भाजपामध्ये प्रवेश करणार अशी राजकीय वर्तुळात चर्चा सुरू होती. एकूणच काय तर उबाठा गटाचे अंतर्गत वाद आणि नाराजी पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलेली आहे आणि त्याचा फटका संपूर्ण महाराष्ट्रात बसणार आहे. आगामी महानगरपालिका निवडणुकीत उबाठा गट महापालिकेवर आपला झेंडा फडकावू शकणार नाहीये हे नक्की झालेलं आहे.
पण ते माजी नगरसेवक जपून ठेवण्याची जबाबदारी ठाकरेंवर आहे. जर त्यात ते अपयशी झाले तर congress ज्याप्रमाणे नेतृत्वहीन आणि प्रभावशून्य नेतृत्वाखाली काम करते तशीच अवस्था उबाठा गटाची सुद्धा होणार आहे. महानगरपालिका निवडणुकीपर्यंत किती नगरसेवक ठाकरेंसोबत असतील असं तुम्हाला वाटतं? महापालिका निवडणुकीसाठी उबाठा गट सगळी शक्ती पणाला लावणार आहे, पण त्यांना कितपत यश येईल काय वाटतं तुम्हाला? आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.